मस्त खेकडा भजी बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे खेकडा भजी. आणि त्यावरती तळलेली हिरवी मिरची, त्यावर मीठ आणि सोबत गरमागरम वाफाळता चहा. आ हा हा, काय कॉम्बिनेशन आहे. तर ही भजी कशी करायची पटकन रेसिपी सुरू करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. बाहेर मस्त पाऊस पडतोय, पावसाळ्यात मस्त चटपटीत असे कांदा भजी खाण्याचा मूड होतो. तर आज आपण कांद्याची खेकडा भजी कशी करायची ते बघणार आहोत. खेकडा भजी करण्यासाठी आधी त्याचं साहित्य बघून घेऊयात. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला बेसनाचं पीठ लागणार आहे, तांदूळाचं पीठ लागणार आहे, हळद, तिखट, बारीक हिरवी मिरची, बारीक चिरलेली हिरवी मिरची, ओवा लागणार आहे आणि कोथिंबीर लागणार आहे आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. ह्याच्यामध्ये आपण कुठेही पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तर सुरुवातीला कांदा कसा चिरायचा ते बघून घ्या. हा देठाकडचा पोर्शन काढून टाकूयात, मागचा पोर्शन काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने 2 काप करून घ्यायचे आहेत आणि हा मागचा जो भाग आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि हा मधला जो पोर्शन आहे हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तसंच ह्या कांद्याचं पण करून घ्यायचं आहे. आणि आपण कांदा नेहमी उभा असा चिरतो, असा चिरायचा नाही. हा कांदा आपल्याला अशा पद्धतीने चिरायचा आहे, पातळ पातळ स्लाइस करून, कारण जेणेकरून आपले काप हे पातळ होतात आणि लांब लांब होतात. अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही इथे व्यवस्थित असे मस्त लांब लांब काप झालेले आहेत. त्यामुळे आपल्या भजींना एक खेकडा जसा असतो तसा आकार येतो. तर कांदा असाच चिरून घ्या. तसाच या पद्धतीने हा पण मी कांदा चिरून घेत आहे. वा, बघू शकाल तुम्ही इथे कांद्याच्या लांब लांब फोडी झालेल्या आहेत, बघू शकाल तुम्ही इथे. हे बघा अशा पद्धतीने. आता हा कांदा मी अशाच पद्धतीने चिरून घेत आहे. तर अशा प्रकारे बघू शकाल तुम्ही इथे मी लांब लांब स्लाइस करून हा कांदा व्यवस्थित चिरून घेतलेला आहे आणि सगळा कांदा सुट्टा सुट्टा करून घेतलेला आहे. बघू शकाल तुम्ही इथे छान आपले मस्त लांब लांब काप झालेले आहेत कांद्याचे. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ लावून घेऊयात सगळ्या कांद्याला आणि एक 10 मिनिटे आपण हे असंच ठेवून देऊयात, जेणेकरून मिठामुळे आपल्या कांद्याला पाणी सुटेल. तर अशा पद्धतीने मी मीठ लावून कांद्याला 10 मिनिटं रेस्ट व्हायला ठेवलं होतं. तुम्ही बघू शकाल इथे कांद्याला छान पाणी सुटले, बघू शकाल तुम्ही. आता यामध्ये आपल्याला सुरुवातीला बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. तुम्हाला कितपत तिखट हवंय त्यानुसार मिरची घाला. त्यानंतर आपल्याला साधारण एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. त्यानंतर एक छोटा चमचा लाल तिखट घालायचे आहे. त्यानंतर थोडासा हातावर क्रश करून ओवा घालायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि आता यामध्ये जेवढं ह्या कांद्यामध्ये बसेल तेवढंच आपल्याला बेसनाचं पीठ घालायचं आहे. जास्ती बेसनाचं पीठ घालायचं नाही, नाहीतर नुसती बेसनाची चव येते, कांद्याची चव लागत नाही. साधारण एक 4 चमचे मला इथे बेसन लागलेलं आहे. आणि त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे ह्याला खूप कुरकुरीतपणा येतो या भजींना. आता हातानेच हे सर्व मिक्स करून घ्यायचे आहे. वा, क्या बात है. बघू शकाल तुम्ही इथे अजिबात पाणी टाकायची, एक थेंबही पाणी टाकायची गरज नाहीये आपल्याला. ऑलरेडी कांद्याला मस्तपैकी पाणी सुटलेलं होतं, त्याच्यामध्येच हे पीठ भिजवून होतं. वा, क्या बात है.
तर बघू शकाल तुम्ही इथे कांद्याने किती छान पाणी सोडलेलं आहे आणि अजिबात पाणी टाकायची गरज पडलेली नाहीये आपल्याला. आता ह्यातले आपण अशा पद्धतीने भजी तळायला घेऊयात. हातानेच सोडायचे आहेत. वा, क्या बात आहे, अतिशय कुरकुरीत होतात ही भजी. वा, गॅस आपल्याला मीडियम आचेवरच ठेवायचा आहे. प्रॉपर जसा खेकड्याचा आकार असतो तसाच आकार येतो या भजींचा. वा, तर अशा पद्धतीने मी एक साधारण पहिली बॅच तळून घेतलेली आहे. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर कलर आलेला आहे. वा, अगदी बाहेर तुम्हाला हॉटेलमध्ये किंवा गाडीवर किंवा सिंहगडावर जसे मिळतात ना, अगदी तसेच दिसतायत. वा, का सुंदर सुवास येतो या भजींचा, जबरदस्त. वा, तशीच मी आता दुसरी बॅच तळून घेत आहे. वा, क्या बात है. तर बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीने मी सर्व भजी छान मस्त पैकी तळून घेतलेली आहेत. बघू शकाल किती सुंदर कलर आलेला आहे. आता ही सगळी भजी गॅस बंद करूयात आणि ही सगळी भजी एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. वा, जबरदस्त, किती सुंदर दिसतायत बघू शकाल तुम्ही इथे भजी. तर अशा पद्धतीने बघू शकाल तुम्ही इथे मी सर्व भजी तळून घेतलेली आहेत आणि किती सुंदर दिसतायत बघू शकाल तुम्ही कलर, टेक्स्चर. आणि ही भजी मिरचीशिवाय काही पूर्णत्वास जात नाहीत, त्याच्यामुळे ह्याच्यासोबत तळलेली मस्त मिरची आणि वरतून त्याला मीठ लावलेलं आहे. बघू शकाल तुम्ही इथे किती सुंदर कलर आलेला आहे, किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे. क्या बात आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच चमचमीत, खुसखुशीत आणि खमंग रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.